वेळापूर येथील इंद्रनील मंगल कार्यालय या ठिकाणी वेळापूर गावचे सुपुत्र आणि गायकवाड कुटुंबाचे आधारस्तंभ प्राध्यापक भारत गायकवाड यांच्या 71व्या वाढदिवसाचं औचित्य साधून गौरव वाढदिवस विशेष अंकाचं प्रकाशन सोहळा आमदार उत्तमराव जानकर यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाच्या दरम्यान तथागत भगवान गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. दरम्यान विजयसिंह मोहिते पाटील, माजी उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी शुभसंदेश देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छाही दिल्या. अनेकांनी आपली मनोगत व्यक्त करत असताना जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळेस सतीशराव माने देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य अमरसिंह माने देशमुख, चेअरमॅन विविध कार्यकारी सोसायटी वेळापूर, डॉक्टर आबासाहेब देशमुख, अध्यक्ष प्राचार्य महासंघ महाराष्ट्र राज्य, हनुमंत पवार, ज्येष्ठ साहित्यिक, त्याचबरोबर ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर पांडुरंग नलवडे, माजी प्राचार्य दादासाहेब खरात, माजी प्राचार्य चंद्रकांत कोळेकर, श्री अर्धनारी नटेश्वर ज्येष्ठ नागरिक संघटना वेळापूर, माजी उपमुख्याध्यापक भीष्माचार्य कुदळे, वेळापूर परिसरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कृषी आदी क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या सोहळ्याचं आयोजन गायकवाड कुटुंबाच्या वतीनं करण्यात आलं होतं.
जेवणाच्या पूर्वी त्रिशरण व पंचशिला म्हणून घेतात. आजोबांमुळेच आज आम्ही सर्व अभ्यासात पुढे आहोत. माझा इयत्ता सातवी वर्गात 98.63, 98.65% मिळून मी इयत्ता सातवी वर्गात प्रथम आले आहे. आजोबांना संगीताची फार आवड आहे. ते हार्मोनियम वाजवून आम्हाला गाणी गाऊन दाखवतात. असे आजोबा आम्हाला लाभले याचा आम्हाला फार अभिमान आहे. पुन्हा एकदा मी आजोबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते व त्यांचे पुढील आयुष्य आरोग्यदायी जावो हीच भगवंतचरणी प्रार्थना करतो. लक्षात राहतात. माझे आजोबा म्हणजे आमच्यासाठी एक प्रेरणास्थान आहे. त्यांच्याकडून आम्हाला खूप काही शिकायला मिळाले. माझे आजोबा म्हणजे एक ऑलराऊंडर. ते एक प्राध्यापक तर होतेच, पण ते डायरेक्टर आणि एक सिंगरही होते. त्यांना गायनाची, वादनाची, कविता करण्याची, नाटक करण्याची भरपूर आवड होती. मी गावी आले की ते मला पेटी वाजवायला शिकवायचे, गाणी म्हणायला शिकवायचे, भरपूर गोष्टी सांगायचे. खरंच किती ते आनंदाचे दिवस. मी कधीच ते दिवस विसरू शकत नाही. ते दिवस माझ्या आयुष्यातील अविस्मरणीय दिवस होते असं म्हणायला हरकत नाही. मी जे